नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सदस्यांच्या बँक तपशिलांबद्दल आणि इतर टॅबबद्दल जाणून घेऊ. येथे तुम्हाला स्थलांतरित सदस्याचे बँक तपशील दिसत आहेत. तुम्हाला एडिटमध्ये जावे लागेल, बँकेचे तपशील तपासावे लागतील, ते बँकेच्या पासबुकशी जुळवावे लागतील. जर काही चूक नसेल तर तुम्ही फक्त बँकेच्या पासबुकचा फोटो काढा आणि तो सेव्ह करा. LokOS application migrate S H G आणि सदस्य दोघांनाही फक्त एकदाच बँक तपशील संपादित करण्याचा पर्याय देते. जर पहिल्यांदाच काही चूक झाली असेल तर तुम्ही ती दुरुस्त करू शकता, जसे मी तुम्हाला संपादन करून दाखवले. जर खाते क्रमांक चुकीचा असेल, जर बँकेची शाखा चुकीची असेल तर तुम्ही ते निवडू शकता. परंतु जर तुम्ही एकदाच एस एच जी निवडले, सेव्ह केले आणि अपलोड केले तर तपशील मंजूर केले जातील आणि ते फ्रीज केले जातील. तुम्ही ते पुन्हा संपादित करू शकणार नाही. म्हणून बँकेचे तपशील काळजीपूर्वक तपासा आणि तुम्हाला येथे बँकेच्या पासबुकचा फोटो टाकावा लागेल. मी तुम्हाला डमी फोटोसह एंट्रीमध्ये प्रवेश करायला शिकवत आहे, पण तुम्हाला बँकेच्या पासबुकचा फोटो प्रविष्ट करावा लागेल. मी ते इथे प्रविष्ट करत आहे. आपण तपशील जतन करू. तुम्हाला या बँकेला प्राथमिक बँक बनवायचे आहे का? तुम्हाला होवर क्लिक करावे लागेल, कारण फक्त एकच बँक तपशील आहे आणि हा प्राथमिक असेल. पुढील टॅब म्हणजे ॲड्रेस टॅब. पत्ता जोडण्यासाठी तुम्हाला प्लस बटणावर क्लिक करावे लागेल आणि सदस्याचा पत्ता प्रविष्ट करावा लागेल. प्रथम आपण ड्रॉप डाऊनमधून निवडू, टाईप करू. ॲड्रेस प्रकारात आपण प्राथमिक निवडू. आपण प्रायमरी निवडताच लोकल लपलेले असेल. पत्ता ओळ एक, सदस्याचा पत्ता काय आहे तुम्हाला येथे टाईप करावे लागेल. इथे ग्रामपंचायत गाव असेल. इथे तुम्हाला पिन टाकावा लागेल आणि तपशील सेव्ह करावा लागेल. अशा प्रकारे तुम्ही पत्ता जोडाल आणि ते असे दिसेल. पुढील टॅब के वाय सी असेल. येथे तुम्हाला दिसेल की सदस्याचा आधार मंजूर झाला आहे, कारण आम्ही सदस्याचा आधार मंजूर केला आहे आणि येथे तुम्हाला N R L M M I S I D दिसेल. प्लस बटणावर क्लिक करून तुम्ही दुसरा I D जोडू शकता. तुम्ही दुसऱ्या I डीवर क्लिक कराल. आम्ही आधीच केवायसी जोडले आहे. तुम्ही येथे MNREGA I D, N R L M M I S I D, S E C C I D, state M I S I D किंवा P M A G I D जोडू शकता. धन्यवाद.